काय जगणं झालंय आमचं,
गल्लीला भाकरी कालवण करून खातो.
काय जगणं झालंय. कुठे आहे पालकमंत्री संजय शिरसाट? हे हे जगणं आहे आमचं, ही अवस्था आहे आमची. अरे या गोळ्या घाला आम्हाला, आम्ही जगायचा अधिकार आहे का ना आम्हाला? या स्वतंत्र भारतामध्ये आमचं अस्तित्व काय आहे? रस्त्यावरचं अस्तित्व. अरे या देशात होऊ शकतं का असं? या देशात असं घडू शकतं का? आम्हाला घर नाही, घर मागण्यासाठी आम्ही बसलो, आमचं घर तुम्ही पाडलं, सत्कार घेत फिरताय तुम्ही. कुठे आहे राज्य सरकार, मुख्यमंत्री कुठे आहे देवेंद्र फडणवीस? कुठे आहे आमचा सामाजिक न्याय? अरे कुठे आहे आमचा सामाजिक न्याय? अरे कुठे आहे आमचा स्वातंत्र्य? ही अवस्था आहे, ही माझ्या आया बहिणीची अवस्था आहे. अरे माझ्या आया बहिणी तडपडून मरतील, मच्छर चावत येत रोज. काय जगणं केलंय तुम्ही आमचं. जयंती आली, जयंती, बाबासाहेबांची जयंती आली. अरे झेंडा लावायला यांना घर नाही हो. जयंती होऊस तरी थांबायचं हरामखोरांनो. अरे जयंती होऊस तरी थांबायचं. जयंतीच्या तोंडावर तुम्ही आमच्या समाजाचे झेंडे आणि घर पाडले. कोण देणार त्यांचं घर आणून? कोण देणार त्यांचं घर आणून? कोण उत्तर देणार आहे? किती दिवस बसायचं? आठ दिवस झालं न्याय न्याय करते. हे हे कलेक्टर ऑफिस, हे कलेक्टर ऑफिस. हा काय अवस्था केली आमची. हे आजी इथं तडफडून मेल्यावर न्याय देणार आहेत. हा आम्ही इथं तडफडून मेल्यावर न्याय मिळणार आहे का? अरे औरंगाबाद आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे आणि आमच्या केंद्रामध्ये पॅंथर गंगाधर गाडेंनी अनेक झोपड्या उभा केल्या, झोपड्या, अनेक घरं दिले. आज आम्हाला वाली नाही म्हणून तुम्ही अशी अवस्था करता आमची. कशी काय हिंमत झाली बुलडोजर घेऊन येण्याची? औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर नामांतराचा लढाई, तुमची हिंमत कशी काय झाली? या हरामखोरांचं सस्पेंड झाले पाहिजेत, निलंबन झालं पाहिजे. खरं पाडताना काय विचार केला नाही? अरे यांना भूमी नाही, त्यांना घर नाही. हा आणि म्हणे पंतप्रधान आवास योजनेचे घर बांधायचे. अरे ह्यांना काय द्यायचं मग बांधून? नऊ नऊ लाखाचे घर घेणार आहेत ते, त्यांच्याकडे आहे सिबिल, ते आहेत का कुठं नोकरीला? सरकारी नऊ नऊ लाखाचे घर घ्या म्हणता, चालणार नाही. भयंकर आहे कलेक्टर, दखल घ्या. जे श्रीकांत आयुक्त, ही हुकुमशाही चांगली नाही. हे असं आमचं तडपडणार जीवन योग्य नाही. जयंती आम्हाला छत पाहिजे, आमचं घर पाहिजे. पुन्हा उद्या जाणार आहेत आणखी पाडायला, आणखी गोळा करून आणणार आहेत आम्ही घामाने निर्माण केलेलं आणि भंगारमध्ये विकणार आहेत. अरे हा उपायुक्त तुम्हाला कळायला पाहिजे. बाबासाहेबांमुळे बाबासाहेबांमुळे लाज वाटायला पाहिजे आपल्या समाजाचं छत्र या ठिकाणी काढायला.
अरे कुणाकडे जायचं न्याय मागाय? कुठे आमची बातमी? कुठं चालू आहे का या राज्यात असं आंदोलन चालू आहे का कुठं? एवढं मोठं आंदोलन चालू आहे आणि आमची बातमी नाही, आमचा आवाज नाही. अधिवेशन सुरू होतं तरी बसला तरी आवाज नाही. अधिवेशन चालू असताना तुम्ही आमचे घर पाडताय, हे योग्य नाही. पालकमंत्री तुम्ही सामाजिक न्यायमंत्री आहेत, कुठे आहे सामाजिक सबलीकरण? दादासाहेब सबलीकरण कुठे आहे? दादासाहेब सबलीकरण योजना कुठे आहे? जमिनीचा अधिकार, चार एकर जमीन देणार आहेत ना दादासाहेब सबलीकरणातून. असताल तुम्ही फक्त एका मतदारसंघाचे आमदार, पुढे गेले फक्त एका मतदारसंघाचे आमदार असाल तुम्ही संजय शिरसाट, पण तुम्ही पूर्ण राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आहेत. तुम्ही जर ठरवलं तर प्रत्येक भूमिहीनाला चार एकर जमिनी देऊ शकता, घरं देऊ शकता, पण का देत नाहीत? उत्तर द्यावं लागेल. ही परिस्थिती तुम्ही टाळू शकत नाही. काय अवस्था आहे काय हा? हे असं जीवन आमचं कुठं चाललंय जग आणि कुठं ठेवलंय आम्हाला? कबरीचं याच त्याचं भांडण, आणि आमचं भांडण कोण करणार आहे? आमच्या निवाऱ्याचं भांडण कोण करणार आहे? हे योग्य नाही. मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. आमच्या एकाही आया बहिणीला इथं मच्छर आहेत, वातावरण दूषित आहे. उद्याची उद्या उद्याची उद्या तोडगा काढा, त्यांचं पुनर्वसन करा, नाहीतर त्यांची जयंती सुरू आहे तिथंच त्यांना बसू द्या. पुन्हा जर तिकडं जाण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, उद्याची उद्या या आया बहिणींचा तोडगा निघाला पाहिजे, नाहीतर राज्यव्यापी लढा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि यातल्या एकाही आया बहिणीच्या केसाला धक्का लागला, या जिल्हाधिकारी कार्यालयापुढे कुणी तडफडून मेलं तर मात्र तुमची गय नाही, एवढं लक्षात ठेवा. प्यांतर होऊन लढा दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हा इशारा देतोय. हे महाराष्ट्राने बघाव. अरे कुठं गेले समाजातले अधिकारी, कुठं गेले उद्योगपती? अरे या या इथं या, बघा समाजाची काय दयनीय अवस्था झाली. जयंतीच्या आपण तयारी करतोय, वर्गण्या करतोय, अध्यक्ष नेमलेत, डीजे बुक झालेत, पण आपल्या समाजाला राहायला घर नाही. सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत तिथं अनेक, त्यांना घर नाहीत, त्यांना निवारा द्या, लक्षात ठेवा. जिल्हाधिकारी आता आम्ही शांत बसणार नाहीत. उद्याची उद्या तोडगा काढा. बुलडोजर घेऊन कोण गेलं ते बेकायदेशीर होतं, पोलीस सोबत नव्हते, महिला अधिकारी सोबत नव्हत्या, तरी महिलांना वडू वडू काढलं. आमच्या दलितांच्या महिलेच्या अंगाला हात का लावला हा प्रश्न मी विचारतोय. त्या हद्दीतल्या ज्या काही पोलीस स्टेशन आहे त्यांनी तात्काळ गुन्हे दाखल करावेत, अॅट्रॉसिटी दाखल करा, विनयभंग दाखल करा, जे जे त्याच्यामध्ये कलम लागतील सगळे दाखल करा, पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
अरे जनावरांसारखं तुम्ही आम्हाला घरातून काढून फेकता. झाला ना चौदार तळ्याचा सत्याग्रह वीस तारखेला, पाण्यासाठी संघर्ष केला ना. अरे आजही आम्हाला माणूस म्हणून जगू देणार. स्वातंत्र्याच्या शंभर वर्षे होत आले तरी आम्हाला माणूस मनाचा दर्जा नाही. चुली घेऊन बसावं लागलंय. काय अवस्था झाली. घर द्या नाही तर आम्ही इथंच राहू म्हणायची वेळ आमच्यावर आणली. वाईट आहे. सगळी कारवाई झाली पाहिजे, सगळी चौकशी झाली पाहिजे. आणि कधी देणार होते पीएम आवास योजना? कधी घेतले तुम्ही फॉर्म भरून? आज जाग आली का? गायरान जमीन होती ती धरली होती तेव्हा गायरान होती. तुम्ही ट्रान्सफर कुणाला विचारून केली? कुणाला विचारून केली? आठवले साहेब, तुम्ही सामाजिक केंद्रीय मंत्री आठवले साहेब लक्ष द्या. आठवले साहेब, हे समाजाची दयनीय अवस्था आहे. तुमच्या हातात आहे, तुम्ही बोला नरेंद्र मोदीला. दोन हजार दहा पर्यंत तरी गायरान जमिनी रेग्युलाइज करा. राज्यातल्या सगळ्या गायरान जमिनी दोन हजार दहा पर्यंत रेग्युलाइज करा. दादासाहेब गायकवाडांनंतरची सर्वात मोठी क्रांती करा. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट क्रांती करा. समाजाला निदान जमिनी तरी द्या. कधी सौर ऊर्जेच्या नावाखाली, कधी झाडं लावायच्या नावाखाली, कधी पीएम आवास योजनेच्या नावाखाली, कधी क्रीडा खेळासाठी आमच्या जमिनी तुम्हाला लागत्यात. आम्ही माणसं नाहीत, आम्ही जगायचं नाही. तुम्ही रोजगार देणार नाहीत, तुम्ही आम्हाला या ठिकाणी जगू देणार नाहीत. आम्ही जगायचं कसं? अरे पीएम आवास योजनामध्ये सुद्धा तुम्ही शिबिर लावता आणि म्हणता नऊ लाख रुपयाचं घर घ्या. कुठून घ्यायचं? येतो दोन तीन लाखात घर. काही चालणार नाही. ती जागा आमच्या हक्काची आहे, ती आम्हाला मिळाली पाहिजे. आणि जर समाजाच्या आमच्या आया बहिणीच्या केसाला जर धक्का लागला, याद राखा, आम्ही कुणाला सोडणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे योग्य नाही. एकनाथ शिंदे हे योग्य नाही. तुमच्या पक्षाकडे सामाजिक न्याय विभाग आहे. अजित पवार तुम्ही मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, हा छेड चालू नका. अनुसूचित जाती जमाती आयोगाला सुद्धा आव्हान आहे की तात्काळ दखल घ्या. यांना राशन नाही. कसं आणता तुम्ही? कुठून खाता? काम बंद असन, खाता कसं?
आता बाजूला भंडारा होता, त्या भंडाऱ्यातला भात आणलाय. बाजूला भंडारा होता, हे आता वाटलंय आणून. हे मोमेडियन लोकांना दिलं, वाटलंय आता.
हे भंडाऱ्यातलं भंडाऱ्यातलं जाऊन आणून खाते दोन दोन घास. काय अवस्था, किती किती भयंकर अवस्था आहे समाजाची.
संरक्षण बी नाही आम्हाला रात्रीचं.
पोलिसांचं संरक्षण नाही. गुंड गुंड पाळून यांचं अतिक्रमण काढलंय. त्या गुंडाने येऊन यांना काय केलं, कोण जबाबदार आहे?
निम्या रात्री लोक आरडत.
अडत जाते तर घाबरून उठतो आम्ही.
दारू प्यायच्या, दारू पिऊन लोक इकडे ते धमकी देतेत उठा, तरी सुद्धा पोलीस उपा पोलीस आयुक्त औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर मी आव्हान करतोय की तात्काळ यांना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. आणि कलेक्टरने उद्याची उद्या सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले साहेब, तुम्ही दखल घेतली पाहिजे. आणि दोन हजार दहा पर्यंत ज्यांच्या ज्यांच्या ताब्यात गायरान होतं त्यांना रेग्युलाइज केलं पाहिजे, त्यांच्या नावावर सात बारे दिले पाहिजेत, ही सुद्धा मागणी घेऊन आम्ही राज्यव्यापी लढा लढणार आहेत. या समाजाच्या आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. त्यांना घर देण्यासाठी त्यांच्यासाठी इथं वानखेडे ते लढतायत, त्यांना सुद्धा मी या ठिकाणाहून जयभीम करतो की कुणीतरी अशी मागणी लावून लढतंय तरी, नाहीतर काही खरं नाही. अफाट भयंकर स्थिती आहे समाज बांधवांनो. मी जाणीवपूर्वक या माध्यमातून जयंतीच्या तोंडावर आवाहन करतोय की वर्गणी गोळा करा, डीजे लावा, मोठ्या मिरवणुका करा, पण संवेदना जिवंत ठेवून याला आपल्याला साथ द्यावा लागेल. उद्यापासून यांना आपण मदतीचा हात द्या आणि यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहा. सामाजिक न्याय विभागाने सुद्धा तात्काळ त्यांना राशनची व्यवस्था करावी. जोपर्यंत ते इथं बसलेले सरकारने त्यांना जेवण द्यावं, ही आमच्या वेळ आणू नये, सरकारने जेवण द्यावं ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ यांची पाहणी करावी, त्यांना आर्थिक मदत द्यावी, इथं जीवितहानी होणार नाही याची काळजी सुद्धा पोलिसांनी, गृह विभागाने, राज्य सरकारने घ्यावी अशी सुद्धा मागणी करतो. आणि हा लढा तीव्र करण्यासाठी मी यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील असं आश्वासन देतो. आता तुम्ही यांना बोला कशा पद्धतीने त्यांचा छेड झालाय.
काय झालं त्या दिवशी?
काय बोल. त्या दिवशी आम्हाला काहीच कल्पना नव्हती. आम्ही कोणी स्वयंपाक करत होतो, कोणी आंघोळी करू लागल्या, कोणी कपडे बदलू लागल्या, कोणी कामाला जायसाठी डबे भरू लागल्या. आम्ही आमच्या आमच्या नादामध्ये महिला होतो. हे लोक अचानकच आले, अचानकच आले, त्यांनी लगेच हमला केला आमच्यावर. म्हणजे काही सूचना दिली नाही, नोटीस नाही, काही नाही, काही नाही की तुम्ही इथून घर खाली करा का काही करा, काही सूचना न देताना त्याने अचानक येऊन त्या जेसीबी लावल्या. त्या झाडू मारणाऱ्या दहा बारा बाया आणल्या, पाच सहा बाया, आणि ते त्यांचे ते लोक आणले ना, पोलीस लोक नव्हते, कोणीच नव्हतं. त्यांनी अचानकच ते गुंडागिरी सारखंच हे करून ठेवलं. आम्ही त्यांच्या पाया पडत होतो, हात जोडत होतो की आमचे सामान तरी काढू द्या.
या आजीला द्यायला बोलू द्या. रात्रीचं कसं लोकांचे जाते आरडत. बोल.
बोला.
त्यानं आमच्यावर लय अत्याचार केलाय. दलित बंधावर एवढा बी अत्याचार केला त्यानं की आम्हाला आमच्या भाकरी, आमचे पीठ, आमचे तेल, आमचे लेकर चिडचिड आरडत्या, पण आम्ही हात जोडू जोडू त्याची नम्र विनंती केली, पण त्यानं आमचं एक ऐकलं नाही. पत्र काढून टाकले, त्या पत्रावर सुद्धा त्यानं डोजर घातले. आम्ही आज जोडतो, आम्ही काढून ठेवले ते पत्र तरी तोडू नका. तर आमचे बेभाव पत्र विकून आमचे लेकर बाळा आता खाऊ राहिलेला, आम्ही उपाशी.
बजेट बसलोय. आमचे लेकर बाळा सारे उघड्यावर बसलेले.
आम्ही पाया पडलो त्यांच्या, पाया पडलो आम्ही त्यांच्या.
आम्ही काय कराव, कसं जगाव? आमच्या बापाची कमाई असून आम्ही बेघर झालो. आमच्या बापाची जयंती आली तरी आम्ही बेघर झालो. आता कोणापाशी रडत जाव हेच आम्हाला कळत नाही. आम्ही तर आज पन्नास साठ बाई इथं बसलेले, लेकरं बाळा तिथं येत, त्याच्या माया त्याच्या बसे, बापाला काम नाही. काय कोणत्या व्यवस्थित आम्ही जगाव, कोण्या व्यवस्थित आम्ही राहाव, आम्ही काय खाव काय प्याव? आमचा कपडा यायला ठिकाणावर ठेवला नाही. सर्व त्या पेट्यात घालू घालू पडू पडू तोडू तोडून टाकलेत. आम्हाला वारसा सुद्धा काढू दिली नाही त्यानं. आम्हाला पाणी प्यायला सुद्धा भांडं ठेवलं नाही त्यानं. नेलं काही नाही, पण आमचा सारा सत्यानाश करून ठेवला.
बोलाय आई बोल, आई बोल.
बोला आई.
आम्ही बेघर झालो. आम्हाला घर हक्काचं पाहिजे. आम्हाला पंतप्रधान योजना नको. आम्ही कुठून फेडणार? पोट भरता भरता मुश्किल झाली तर आम्हाला पंतप्रधान नको. आम्हाला जागा द्या मोजून तुम्ही. आम्ही एवढीच मागणी माग.
बाबा, या आयुक्तानं आम्हाला सांगायचं तरी होतं का मामल्या हो, तुमच्या डोजर येतोय का, तुम्ही घरात आहे का बाहेर आहे?
चला, काळजी घ्या,
मी घरामध्ये असताना त्यानं माझ्या पत्राला ते दाता दाताचं लावलं आणि मी जमत होते, त्या बाबाने मला ओढून काढलं.
काळजी घ्या.
एक आजी दबली पत्राखाली, तिची तब्येत लय सिरियस आहे.
बाबून अत्याचार एवढा आमच्या. हा? हा? एक सध्या
आता सध्या
हा, काही सांगता नाही येत कधी काय होईल तिचं.
डोळ्याला नाही, नाही, आम्हाला घर द्या बाबा, बाकी नाही.
ज्या जागेवर त्यानं हमला केला त्याच जागेवर आम्हाला घर पाहिजे. सरकारला एवढी विनंती, कळती गोष्ट आम्हाला जिथं त्यानं हमला केला आम्हाला तीच जागा पाहिजे. आम्ही ती जागा सोडणार नाही. आम्हाला आमच्या हक्काचे घर द्या. आमच्या बापाची जयंती आली, आम्ही कुठं राहू आता? कुठं गायन करावं आम्ही? कुठं बाबाचा जय जयकार करा?
आमच्या बाबाची कमाई असून गेलो होतं, आमच्याकडून हिसकून घेऊन राहिले आणि व्याजा हिसकून घेणार आहे.
आम्हाला फक्त न्याय द्या.
आम्ही सोडणार नाही.